डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी चौकशी करण्यासाठी पोलिसांनी गुरुवारी संशयित आरोपी मनीषा माने मुसळे हिला वळसंगकर हॉस्पिटल येथे नेण्यात आले होते. तिथे गेल्यावर डॉक्टर आणि तिच्या शेवटच्या भेटीचा सीन रिक्रिएट करण्यात आला. यासाठी पोलिसांनी रुग्णालयात मोठा बंदोबस्त देखील ठेवला होता. मात्र यावेळी संतप्त कर्मचारी मनीषाला दुखापत करू शकतात याची कल्पना पोलिसांना होती. त्यामुळे तिला आणण्यासाठी रुग्णालयात मुख्य गेटचा वापर न करता दुसऱ्या गेटचा वापर करण्यात आला. यामुळे कर्मचाऱ्यांना आरोपीच्या समोर येता आले नाही. तसेच काही कर्मचाऱ्यांना आत येऊ दिले नाही. काही कर्मचाऱ्यांना तर मुख्य दरवाजाच्या बाहेरच ठेवण्यात आले होते. तर दुसरीकडे डॉक्टरांचे पुत्र असलेले डॉक्टर अश्विन आणि डॉक्टरांची सून असलेली डॉक्टर सोनाली यांच्यामध्ये काही महिन्यांपासून मतभेद झाले असल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र ते आता दूर झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर काही महिन्यांपूर्वी सून असलेली डॉक्टर सोनाली वळसंगकर हिने आपल्या पतीपासून घटस्फोट घेण्यासाठी अर्ज देखील केला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलिसांकडून त्या बाजूने देखील तपास होणं गरजेचं असल्याचं तर्कवितर्क सोलापूरच्या लोकांमध्ये लावला जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. तसेच संशयित आरोपी असलेल्या मनीषा माने हिने सूनबद्दल काही माहिती घेऊन ती डॉक्टर वळसंगकर यांना दिली होती का, की ज्याच्यामुळे हा सर्व प्रकार घडवण्यात येत आहे का, काहीतरी लपवण्याचा प्रकार सध्या होत आहे का, मनीषा माने हीच टार्गेट करण्यात आले आहे का, मुख्य आरोपी दुसराच कुणी निघेल का, अशी चर्चा मात्र सोलापूरकरांच्या मनात रंगली असल्याचं पाहावयास मिळत आहे. अनेक चर्चेला उधाण आले असून पोलिसांचा तपास महत्त्वाचा ठरणार आहे. पोलिसांचा तपास करून पोलीस कशा पद्धतीने याचा छडा लावतात ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.